नमस्कार, मी कविता, तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये. तर बऱ्याच वेळेस काय होतं, घरी तूप काढायचं म्हटलं की खूप सारा भांड्यांचा पसारा होतो आणि अगदी किचन ओट्यापासून ते बेसिंगपर्यंत सर्व तुपकट होऊन जातं. त्यामुळे बऱ्याच महिला घरी तूप बनवत नाही. पण मी आज माझ्या सर्व ताईंसाठी, मैत्रिणींसाठी अतिशय साध्या आणि सोप्या ट्रिकने अजिबात जास्त भांडी न भरवता घरच्या घरी साजूक तूप कसं काढायचं याचा हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ भरपूर साऱ्या टिप्स अँड ट्रिक्ससोबत तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी साधारण दहा ते बारा दिवसांची साय फ्रीजमध्ये साठवून ठेवलेली होती. रोज दुधावर जी साय येते ती साय अशा पद्धतीने एखाद्या बाउलमध्ये किंवा भांड्यामध्ये आपल्याला काढून ठेवायची आहे आणि ते भांडं व्यवस्थित असं झाकून आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. तर तूप बनवण्यासाठी जास्तीत जास्त पंधरा दिवसांची साय तुम्ही इथे वापरू शकता, त्यापेक्षा जास्त दिवस साय फ्रीजमध्ये ठेवायची नाही, नाहीतर मग त्यामुळे आपल्या तुपाला एक वेगळाच असा स्मेल येतो. तर तूप बनवण्यापूर्वी दोन तासांपूर्वी मी इथे ही साय फ्रीजमधून बाहेर काढून ठेवलेली होती. आता ही सर्व साय मी एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेते. जेव्हा आपल्याला तूप बनवायचं आहे त्याच्या दोन तास आधी आपल्याला ही साय बाहेर नॉर्मल टेम्परेचरवर काढून ठेवायची आहे. तर आता साधारण बारा वाजलेले आहेत आणि मी सकाळी दहा वाजता ही सर्व साय फ्रीजमधून बाहेर काढून ठेवलेली होती. फक्त फ्रीजमधून काढल्यानंतर दोन तासांनीच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, जास्त वेळसुद्धा साय बाहेर काढून ठेवायची नाही. तर अशा पद्धतीने एक मोठं मी असं पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता ही सर्व साय इथे मी काढून घेतलेली आहे. पातेलं घेताना ते शक्यतो मोठं आणि अशाच पद्धतीचं आपल्याला इथे वापरायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता मी एक भाजीचा मोठा चमचा घेतलेला आहे. आता ह्या चमच्याच्या मदतीने आपल्याला ही साय अगदी फास्टमध्ये मस्त अशी फेटून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने एका हाताने पातेलं धरायचं आहे आणि दुसऱ्या हाताने चमच्याने आपल्याला ही साय फेटायची आहे. तुम्ही बघू शकता मी अजिबात इथे कुठेही व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला हे सर्व दाखवत आहे. अगदी एका मिनिटातच ह्या साईपासून लोणी तयार व्हायला सुरुवात होते. तर हे बघा, तुम्ही बघू शकता फेटायला सुरुवात केल्यानंतरच लगेच आपली साय ही घट्ट अशी होत चाललेली आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला एकाच डिरेक्शनमध्ये ही साय फेटत जायची आहे. जोपर्यंत त्याचं लोणी तयार होत नाही तोपर्यंत आपण ही साय फेटून घेणार आहोत. तर हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी लगेच याचं लोणी तयार व्हायला सुरुवात होते आणि जोपर्यंत या लोण्याला पाणी सुटत नाही तोपर्यंत आपण ही साय फेटून घेणार आहोत. जास्तीत जास्त एक ते दीड मिनिटं लागतो, त्यापेक्षा जास्त वेळ अजिबात लागत नाही. अतिशय साधी आणि सोपी ट्रिक आहे, अजिबात जास्त भांडी भरत नाही आणि अगदी झटपट तूप बनवून तयार होतं. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असं मी ही साय फेटून घेतलेली आहे. हलकंसं त्याला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे.
तर हे पहा, अशा पद्धतीने अगदी झटपट याचं लोणी तयार झालेलं आहे इथे. तर ही पद्धत फॉलो करून जर तुम्ही तूप बनवलं तर तुम्ही नेहमी अशाच पद्धतीने घरगुती तूप बनवत जाल एवढी मला नक्की खात्री आहे. तर हे बघा, अगदी झटपट असं इथे आपलं लोणी बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही बघितलंच, अजिबात इथे वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने आपल्या हाताने व्यवस्थित असा तो लोण्याचा गोळा दाबून आता आपण हा एका दुसऱ्या कढाईमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की फ्रीजमधून साय काढल्यानंतर दोन तासांनीच आपल्याला ही कृती करायची आहे. जर तुम्ही सकाळी फ्रीजमधून ही साय काढून ठेवली आणि संध्याकाळी त्याचं जर तूप बनवायला घेतलं तर मग त्याचं अजिबात पटकन लोणी तयार होणार नाही. त्यामुळे तेवढी एक काळजी जरूर घ्या. साय काढल्यानंतर अगदी दोन तासाने बरोबर आपल्याला याचं तूप काढायचं आहे. तर इथे मी सर्व लोणी एका मोठ्या पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे लोणी साधारण तीन ते चार पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी फ्रीजमध्ये पाणी थंड करायला ठेवलेलं होतं. थंड पाण्याने आपल्याला हे लोणी स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून लोण्याचा जो गोळा आहे तो मेल्ट होणार नाही. त्यामुळे पाणी इथे आपल्याला थंड वापरायचं आहे. तर तूप बनवण्याच्या साधारण तासभर आधी आपल्याला पाणी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि त्याच पाण्याने आपल्याला हे लोणी स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या तुपाला एक वेगळा असा स्मेल येणार नाही. त्यामुळे लोणी स्वच्छ असं धुवून घ्यायचं. चला तर इथे मी दोन ते तीन पाण्याने हे लोण्याचा गोळा धुवून घेते. तर इथे मी साधारण तीन ते चार पाण्याने स्वच्छ असा हा लोण्याचा गोळा धुवून घेतलेला आहे, जेणेकरून तुपाला अजिबात वास येणार नाही. त्यानंतर इथे मी एक मोठी स्टीलची कढई घेतलेली आहे. त्यामध्ये आता आपण हे सर्व लोणी काढून घेणार आहोत आणि ह्याच कढईमध्ये इथे मी तूप बनवणार आहे. त्यामुळे ह्या कढईमध्ये मी सर्व लोणी काढून घेतलेलं आहे. आता ही कढई आपण गॅसवर ठेवू. तर इथे मी कढई आता गॅसवर गरम करायला ठेवलेली आहे. गॅस आपल्याला ऑन करायचा आहे आणि सुरुवातीला हाय फ्लेमवर आपल्याला हे लोणी मेल्ट करून घ्यायचं आहे. जसजसं त्याला उष्णता लागत जाते तसतसं ते लोणी हळूहळू मेल्ट व्हायला सुरुवात होते आणि साधारण पंधरा ते वीस मिनिटांमध्येच याचं तूप बनवून तयार होतं. तर हे बघा, तुम्ही इथे बघू शकता हळूहळू जे आपलं लोणी आहे ते मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. हाय फ्लेमवर छान लोणी मेल्ट झाल्यानंतर गॅसची फ्लेम ही आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर याचं तूप छान असं कढवून घ्यायचं आहे. चमच्याने अशा पद्धतीने सतत आपल्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून खाली तळाला वगैरे लागणार नाही. तर अशा पद्धतीने चमच्याने मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता आता त्याला फेस यायला सुरुवात झालेली आहे आणि हलकंसं आता तूप बनायला सुरुवात झालेली आहे. दाणेदार त्याचा टेक्स्चर होत चाललेला आहे. तर इथे साधारण दहा मिनिटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता तूप दिसते थोडं थोडं आपल्याला. तर अशाच पद्धतीने आपल्याला अजून पाच ते सात मिनिटांसाठी हे तूप कढवून घ्यायचं आहे. जोपर्यंत यातली जी बेरी आहे ती थोडीशी ब्राऊन होत नाही तोपर्यंत आपण याला उकळून घेणार आहोत. तर इथे बरोबर सतरा ते अठरा मिनिटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं इथे आपलं तूप बनवून तयार झालेलं आहे आणि त्यातली जी बेरी आहे तिचासुद्धा कलर हलकासा ब्राऊन झालेला आहे. तर ह्या स्टेजला आता आपल्याला गॅस आपण बंद करणार आहोत. अशा पद्धतीची जर बेरी ब्राऊन कलरची होत आली की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण गॅस बंद केल्यानंतर सुद्धा याची कुकिंग प्रोसेस चालूच राहते. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा पाच ते सात मिनटं हे तूप असंच उकळत राहतं. त्यामुळे अशा पद्धतीचा कलर आपल्याला दिसायला लागला की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण नंतर ही बेरी अजून जास्त डार्क होत जाते आणि मग तुपाची जी टेस्ट आहे ती थोडीशी करपट लागायला लागते. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे, तुम्ही बघू शकता, तरीसुद्धा तूप इथे आपलं उकळतंय. तर आता याला थंड करून घेऊ. तर इथे मी साधारण अर्धा तास हे तूप असंच साईडला ठेवून दिलेलं होतं. तुम्ही बघू शकता मस्त तूप आपलं इथे थंड झालेलं आहे. जी बेरी आहे ती खाली बसून गेलेली आहे आणि तूप आपलं वरती आलेलं आहे. तर थंड झाल्यानंतर एखाद्या काचेच्या बरणीत किंवा स्टीलच्या डब्यामध्ये तुम्ही हे तूप स्टोअर करून ठेवू शकता. तर इथे मी एका काचेच्या बरणीमध्ये हे तूप भरून ठेवते आणि उरलेलं एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये काढून घेते. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ही चमच्याची ट्रिक वापरून हे तूप घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. नक्कीच तुम्ही दर महिन्याला अशा पद्धतीने घरच्या घरी तूप बनवत जाल ही नक्की मला खात्री आहे. तर अजिबात जास्त भांडी न भरवता अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी साजूक तूप कसं काढायचं हे आज मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा पद्धतीने घरी एकदा तूप नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी सर्व तूप ह्या चाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि शेवटी जी बेरी त्यामध्ये उरते त्यामध्ये सुद्धा भरपूर सारं तूप राहतं. तर अशा पद्धतीने चमच्याने आपल्याला ते दाबून घ्यायचं आहे. जे काही तूप राहिलं असेल ते सुद्धा निघून जातं. तर I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.